आज 28 जानेवारी 2024 रविवार ह्या काशा कन्या छात्रालय या ठिकाणी या ग्राउंडवरती जाहीर सभा पार पडली. या जाहीर सभेचा उद्देश मला असं म्हणायचं आहे की पालघर जिल्हा निर्मिती होऊनही आज या जिल्ह्यातील मच्छीमार, शेतकरी, शेतमजूर, बागायतदार, व्यापारी वर्ग जो आहे किंवा समस्त इथला दलित पीडित आदिवासी समाज जो आहे, समस्त बहुजन वर्गांवरती जो आपल्यावरती इथे अन्याय अत्याचार होत आहेत, इथे प्रशासन म्हणा, सरकार म्हणा, इथे समस्त भूमिपुत्राला दाबण्याचा प्रयत्न करतोय की त्याच्यासोबत लढवण्याची आम्ही एक हाक दिलेली आहे आणि त्या माध्यमातून आम्ही तयारीला लागलेलो आहोत.
गावात येऊ द्या, तुम्हाला तुमची गावातली कामं मला सांगा, मी ती कामं करायला तयार आहे. त्याच्यासाठी मी माझं घर सोडायला तयार आहे. म्हणून सांगतो की मला अगोदरच मी बोलतो की मला नेता बनायचं आहे तर तुमचा समाजसेवक बनायचं आहे, तुमचा कार्यकर्ता बनायचं आहे, तुमची कामं मला करायची आहेत. काम करून करून मला मरायचं आहे, मला असंच मरायचं नाही, मला प्रॉपर्टी कमवायची नाही. माझे भाऊ शिकलेले आहेत, माझी बहीण शिकले आहेत, माझ्या घरामध्ये 3-3 डॉक्टर आहेत, एक फार्मासिस्ट आहे, पप्पा चांगले नोकरीला आहेत, शेत जमीन आहे, माझी वकिली पेशा आहे, मी कोर्टामध्ये जाऊन चांगलं पैसा कमवू शकतो. परंतु मला ज्या माझ्या वडिलांनी, आई बाबांनी पूर्वीपासून छोटापणी असताना मला जे बालकडू पाजलेलं आहे, समाजाचं बालकडू पाजलेलं आहे, ते माझ्या अंगामध्ये आहे. आणि म्हणून मला एक समाजसेवेचं व्रत मीही घेऊन आलेलो आहे. 2024 साठी सगळ्यांची ताकद, सगळ्यांची मदत, सगळ्यांचे सहकार्य आणि वडीलधाऱ्या माणसांचे समस्त माझ्या स्टेजवरती बसलेल्या सर्व वडीलधाऱ्या माणसांचा मला आशीर्वाद मिळेल ही सर्वांकडनं अपेक्षा करतो. आणि ह्या सभेसाठी तुम्ही मोठ्या संख्येने आलात. ह्या धर्तीमध्ये, काशाच्या ह्या धर्तीमध्ये आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी सभा घेतल्या ते सगळे राजकारणामध्ये सक्रिय झालेले आहेत, विजयी झालेले आहेत. आणि तुमच्या साक्षीदाराने, तुमच्या सहकार्याने.